नाही. म्हणजे प्रशासन कसं आपल्या सगळ्यांना कसं घुमवतं त्याचं एक मस्त उदाहरण हे आहे.
त्याच्यामध्ये पेवर ब्लॉक आहे ना, आमचा काय त्याच्यात पेवर ब्लॉक कोण लावतोय काय करते याच्यामध्ये आमचा काय इंटरेस्ट नसतो. आम्हाला जे प्रस्ताव मंजूर होऊन येतात,
म्हणून यावर जर असे उत्तर आले का होते, प्रशासनावर जरब बसण्यासाठी विधानसभा आहे वास्तविक.
मिनिटासाठी वाढवण्यात येतं.
म्हणून हे राखून ठेवा अध्यक्ष महोदय, राखून ठेवा.
नाही नाही, चला.
लक्षवेधी पूर्ण झाले नाही असं नाही आहे. लक्ष
हे काय, हे अगोदरचा GR आहे, 19च्या अगोदरचा GR आहे आणि 19 ते 23 पर्यंत मी मंत्री नव्हतो, त्या अगोदरचे विषय आहेत ते.
अध्यक्ष महोदय, एकतर कशा पद्धतीनं आपण पाहतोय लक्षवेधी काय म्हणतोय, सोपा सोपा विषय आहे आणि तो लेखी उत्तरात दिला नाही. म्हणजे प्रशासन कसं आपल्या सगळ्यांना कसं घुमवतं त्याचं एक मस्त उदाहरण हे आहे. तर काय म्हटलं आहे, 19 पासून ते 23 पर्यंत मान्यता नसताना त्या काळात झालेल्या सर्व कामांना विशेष बाब म्हणून पूर्वलक्षित प्रवाहाने मान्यता देण्याचा अनियमितपणा झालेला आहे. आता 1923 मध्ये ज्याला मान्यताच नाही, मंजुरातच घेतली नाही, पेवर ब्लॉक या योजनेमध्ये नव्हतेच, ते पेवर ब्लॉक हे बसवले, सगळं घेतलं आणि मग हे कलेक्टर करू का कोणी करू तो भाग नंतरचा आहे. पण तुम्ही पूर्ण उत्तर, लेखी उत्तर तुम्ही पहा अध्यक्ष महोदय, या पूर्ण याच्यामध्ये हे लेखी उत्तरात यायला नको का? आपण उपप्रश्न विचारतोय, पहिले आमचं लेखी उत्तर तुम्हाला देतोय, प्रश्न करतोय, तुमचं लेखी उत्तर स्पेसिफिक यायला नको का मंत्री महोदय? मग अशा पद्धतीनं प्रशासनाच्या माध्यमातून आपण त्याच्यावर पूर्ण न पाहता जर हे उत्तर छापल्या जात असेल तर याच्यासारखं गंभीरता तर मला वाटतंय म्हणजे ही लक्षवेधी राखून ठेवली पाहिजे. आणि तुम्ही सांगा, तुम्ही वाचा ना मंत्री महोदय, तुम्ही एक याच्यावर अध्यक्ष महोदय तुम्ही वाचा का याच्यात उत्तरच नाही आहे. मग लेखी प्रश्नाचं लेखी उत्तर देत नाही आणि मग ही याला लक्षवेधी कशी पूर्ण होईल अध्यक्ष महोदय? म्हणजे हे राखून ठेवली पाहिजे, उत्तरच चुकीचं येत आहे. आणि मंत्री महोदय सुद्धा त्याच्यावर बोलतच नाही. ते काय म्हणतात, कलेक्टरनं मंजुरात देतं. कलेक्टर काय पाकिस्तानचा आहे का? कलेक्टर आपलाच आहे ना. आणि तो जर असा अनियमितता करत असेल, ज्या 19 ते 23 पर्यंत ज्याच्यात जे काही तरतुदीच नाही आहे त्यालाही तो मंजुरात देऊन असून कामं काढल्या जात असेल तर कसं होणार? हा मोठी गोष्ट आहे, लहान गोष्ट नाही आहे. म्हणजे तुमचा एकतर सावे साहेब मंत्री महोदयजी, तुमचा खातं नवीन तयार झालेलं आहे आणि तुम्हाला खूप स्पीडनं काम करावं लागेल आणि सगळे अतिशय भटक्या जमातीच्या लोकांच्या संदर्भात हा विषय आहे. वारंवार वर्ष न वर्ष हा महाराष्ट्र पहिला असेल अध्यक्ष महोदय का त्याच्यासाठी आपण मंत्रालय स्थापन केलं. आता त्यामध्ये जर सुरुवातीलाच असं झालं तर ते बिचारे भटक्या जमातीचे लोक, आज वडर समाजाचा मोर्चा आहे अध्यक्ष महोदय, आणि मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी, कारण खाली जी यंत्रणा आहे ती पाहिजे त्या पद्धतीनं काम करत नाही आहे. आणि म्हणून यावर जर असे उत्तर आले का होतंय, प्रशासनावर जरब बसण्यासाठी विधानसभा आहे.
वास्तविक ह्या गोष्टी आपल्याकडे येतं हे चुकीचं आहे. मला वाटतं तुम्ही हे राखून ठेवा लक्षवेधी, पुन्हा आपण सोमवारी आणू लागन तर त्याला वेळ द्या, कारण तुम्ही काहीच तुम्ही कबूल करा, तुम्ही या लेखी उत्तराचा एकही शब्द याच्यात टाकलेला नाही आहे. सदस्यानं काय म्हटलं, 1923 मध्ये आपण मंजुरात न घेता पेवर ब्लॉकचं काम केलं आणि मंजुरात न घेता आपण निधी उपलब्ध करून दिला आणि कामही करून टाकलं. आणि दुसऱ्या इकडे आपण निधी मंजूर झाला, सगळं झालं आणि त्याचा निधी उपलब्ध करून देत नाही आहे. म्हणजे असे दोन आहे. म्हणजे याच्यात घोळ काय आहे, पैसे गेले असेल, मंजुरात झाले नसेल तरी निधी उपलब्ध करून द्या.
सभागृहाची वेळ 5 मिनिटासाठी वाढवण्यात येते.
म्हणून हे राखून ठेवा अध्यक्ष महोदय, राखून ठेवा.
नाही नाही, चला
लक्षवेधी पूर्ण झाले नाही असं नाही आहे, लक्षवेधी पूर्ण होत नाही आहे आणि अजूनही मंत्री महोदय उत्तर देऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, कामं मंजूर होते का?
चला मंत्री महोदय,
कामं मंजूर नसताना सुद्धा तुम्ही निधी कसा दिला अध्यक्ष महोदय?
चला चला मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, बच्चूभाईंनी म्हटले त्याच्या हिशोबाने मी आपल्याला सांगू होतो साहेब, पेवर ब्लॉकचा विषय जो आहे ना साहेब, हे बघा अंतर्गत रस्त्याचे कामच्या ह्याच्यामध्ये ऑलरेडी जे हे आहे त्याच्यामध्ये पेवर ब्लॉक आहे ना, आमचा काय त्याच्यात पेवर ब्लॉक कोण लावते काय करते याच्यामध्ये आमचा काय इंटरेस्ट नसतो. आम्हाला जे प्रस्ताव मंजूर होऊन येतात
त्याला निधी वाटप केलं ना आपण,
हो ना, तर जे प्रस्ताव आले त्याच्यासाठी आता ते रस्त्याच्या प्रस्ताव आहे, त्या रस्त्याच्या प्रस्तावाला जर बाजूला पेवर ब्लॉक लावले असतील तर त्याला मी थोडी जबाबदार आहे मंत्री म्हणून.
तुम्ही त्याला प्रश्न पेवर ब्लॉकचाच नाही, मंजुरातच नाही निधी दिला तुम्ही, हे अनियमितता
हा नाही ना, हे एक मिनिट, हा स्कोप ऑफ ह्याच्यामध्ये रस्त्याच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही रूल्समध्ये बघितलं साहेब तर त्याच्यामध्ये ते आहे, इन्क्लुडेड आहे ते.
तुम्ही वाचा ना अध्यक्ष महोदय. अरे 19 ते 2023 मध्ये आपण मंजुरात न घेता निधी काम केलेले आहे, त्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. हा काय प्रकार आहे का हा?
मंत्री महोदय त्याचं उत्तर द्या.
नाही नाही, मी साहेब ऑलरेडी सांगितलं की 25-15 आणि दलित वस्तीमध्ये हेच कामं होतात, हे शासनाचेच कामं आहेत आणि त्याच्यामध्ये
त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा त्याची जर
साहेब रस्त्याच्या कामामध्ये इन्क्लुडेड आहे पेवर ब्लॉक, हे गव्हर्नमेंटचं हे आहे, स्पेसिफिकेशन आहे.
अच्छा, मंत्री महोदय उत्तर द्या.
मी स्पेसिफिकली सांगू इच्छितो, यामध्ये कलेक्टरकडून अप्रूव्ह करून आल्यावर आम्ही निधी देतो आणि हा गव्हर्नमेंटचा GR आहे ज्यामध्ये रस्त्याच्या ह्याच्यामध्ये पेवर ब्लॉक लावणं अलाउड आहे आणि ते पेविंग जे स्कर्टिंग असते ते करणं आहे.
तो जीआर कधीचा आहे आणि मंजुरात कधी आहे?
हे काय, हे अगोदरचा GR आहे, 19च्या अगोदरचा GR आहे आणि 19 ते 23 पर्यंत मी मंत्री नव्हतो, त्या अगोदरचे विषय आहेत ते.
स्पेसिफिक तुम्ही, आम्ही मंत्री तुम्हाला विचारत नाही, आम्ही मंत्रालयाला विचारतोय. कोण मंत्री होता याच्या अगोदर आम्हाला त्याचा काही संबंध नाही. आज तुम्ही त्या खुर्चीवर आहे आणि तुम्हाला ते उत्तर देण्याचं दायित्व आहे.
चला बरोबर,
कोण मंत्री होता आम्हाला त्याचा काही लेनदेन नाही.
चला शेवटचा प्रश्न संजय रायमुलकर,
GR ची कॉपी मी पटलावर ठेवतो साहेब, आपण त्यांना द्यावी.
आम्ही विषय स्वर्गीय मंत्र्यांना प्रश्न.
शेवटचा म्हणजे.